यंदा मार्च महिन्यापासूनच उन्हाळा आपलं उग्र स्वरूप दाखवू लागलाय. सकाळी 10 नंतरच उन्हाचा कडाका वाढू लागतो. अशावेळी शरीराला थंडावा देणाऱ्या फळांची आणि भाज्यांची चांगलीच मागणी वाढली आहे. विशेषतः कलिंगड, अननस, काकडी विकणारे अनेक जण रस्त्याकडेला दिसू लागल्यात. सध्या काकडी 60 ते 80 रुपये किलो दरानं मिळतीये, तर कलिंगड 50 ते 100 रुपये प्रतिनग विकलं जात आहे. पंचतारांकित औद्योगिक वसाहत आणि मोठी नागरी वस्ती असल्यानं कागलमध्ये ठिकठिकाणी फळांचे स्टॉल थाटले जातात.
Kolhapur जिल्ह्यातील उन्हाचा पारा 39 अंशांवर गेलाय. सकाळी 10 वाजल्यापासूनच ऊन तापू लागतंय, पण ज्यांना कामावर गेल्याशिवाय पर्याय नाही त्यांना रणरणत्या उन्हातूनच घराबाहेर पडावं लागतंय. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी काही नागरिक छत्री सोबत घेऊ लागलेत, तर बहुतांश महिला स्कार्फ बांधूनच घराबाहेर पडत आहेत. उन्हाळ्याची तीव्रता वाढल्यानं शरीराला थंडावा देणारी फळं आणि भाज्यांची मागणी चांगलीच वाढली आहे. सध्या कलिंगड, अननस, पपई, काकडी यांची आवक वाढली आहे. कलिंगड आणि काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण अधिक असल्यानं नागरिक आहारात कलिंगड आणि काकडीचा समावेश करतायत, तर बीट आणि इतर पालेभाज्यांनाही बाजारात मागणी वाढली आहे. Kolhapur आतील बागल चौक रस्ता, शाहूपुरी रेल्वे फाटक, पार्वती टॉकीज चौक, मिरजकर तिकटी, गंगावेश, कलेक्टर ऑफिस चौक या भागात फळे आणि काकडी विकणारे अनेक विक्रेते सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाहायला मिळतात. शिवाय ताक आणि शहाळं म्हणजे नारळाच्या पाण्याला मागणी वाढली आहे. पण शहाळ्याचा दर 50 ते 70 रुपये इतका आहे, तर 10 रुपयापासून मिळणारं ताक आणि मठ्ठा सर्वसामान्यांना परवडतो आणि थंड करतो. शिवाय अनेक ठिकाणी फळांच्या ज्यूसचे स्टॉलसुद्धा आता गर्दी खेचतायत. प्रामुख्यानं कलिंगड, अननसच्या ज्यूसला चांगली मागणी आहे. दरवर्षीप्रमाणे हिरव्या आणि काळ्या पाठीची अशा दोन प्रकारची कलिंगड बाजारात आली आहेत. शिवाय यंदा चक्क पांढऱ्या रंगाचं कलिंगडसुद्धा उपलब्ध झालंय. दुसरीकडं शरीराला थंडावा देणारी आंबाड्याची भाजीसुद्धा आता बाजारात मुबलक प्रमाणात येऊ लागली आहे. एकूणच उन्हाळ्याची तीव्रता कमी करण्यासाठी नागरिक शरीराला थंडावा देणाऱ्या फळांचा आणि भाज्यांचा आहारात आवर्जून वापर करू लागलेत.